नमस्कार मंडळी रिश्वीज लॉग या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे गुडघेदुखी सांधेदुखी कंबरदुखी हातपायांतील वेदना पूर्णपणे नाहीशा होतील असा एक अत्यंत खास आणि अत्यंत परिणामकारक घरगुती उपाय आहे जो मी सांगणार आहे जो अनेक वर्षांच्या अनुभवावरून आणि पारंपरिक उपचारांवरती आधारित आहे हा देशी उपाय विशेषतः शरीरातील हाडांमध्ये होणाऱ्या सर्व प्रकारच्या वेदना कडकपणा जखळ जडत्व आणि सांध्यांमध्ये साचलेल्या त्रासाला हळूहळू कमी करण्यावर कमाल परिणाम दाखवत असतो यापूर्वीही मी आरोग्याशी संबंधित अनेक आजार व समस्यांवरती व्हिडिओ केले आहेत आणि ज्यात विविध रोगांबद्दल सविस्तर माहिती देऊन त्यासाठी आयुर्वेदिक आणि घरगुती उपाय तुमच्याशी शेअर केलेले आहेत पण आज जो उपाय मी सांगत आहे तो बाकी सगळ्या नु नुसक्यांपेक्षा खूप सोपा आहे इतका सोपा आहे की तो लगेच तयार करता येतो ना फार कष्ट लागतात ना फार वेळ लागतो या नुसक्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासाठी फक्त दोनच वस्तू लागतात या दोन्ही इतक्या सर्वसामान्य गोष्टी आहेत आणि सहज मिळणाऱ्या आहेत की त्या तुमच्या स्वयंपाकघरामध्ये आधीपासूनच असू शकतात नसल्यास जवळच्या किराणा दुकानामधून किंवा जनरल स्टोअरमधून तुम्ही काही मिनिटांमध्येच आणू शकतात आणि बनवण्याची पद्धत इतकी सोपी आहे की सकाळी असो किंवा मग संध्याकाळी असो तुम्ही ते ताबडतोब तयार करू शकता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा या नुसक्याचा पूर्ण लाभ तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही माझं प्रत्येक सांगणं लक्षपूर्वक ऐकाल प्रत्येक गोष्ट नीट समजून घ्याल आणि घाई गडबडीशिवाय ते आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अंमलात आणाल आता एक स्पष्ट गोष्ट जर तुमच्या खांद्यांमध्ये कायम जडपणा जाणवतो जणू तिथे काही वजन ठेवलं आहे किंवा मग चुभल्यासारखं होतं वेदना होतात गुडघ्यामध्ये सुई टोचल्यासारखं वाटतं चालताना जळजळ होते हात पायांच्या सांद्यांमध्ये नेहमीच वेदना आणि कडकपणा असतो स्नायूंमध्ये एक... सतत ताण ताठरपणा किंवा मग तणाव जाणवतो तर हा देशी उपाय तुमच्यासाठी चमत्कारापेक्षा काही कमी ठरणार नाही विशेषतः तुम्ही चालायला लागलात किंवा जिने चढण्याचा प्रयत्न करता तेव्हा वेदना व अस्वस्थता वाढत असेल तर हा घरगुती उपाय नक्की अवलंबा बघा शरीरामध्ये जिथे दोन हाडं एकमेकांना मिळतात तिथे सांधा जॉईंट तयार होतो आणि त्या सांध्यामध्ये एक मऊ थर असतो जो कुशन सारखं का काम करतो सामान्य भाषेत ता आपण त्याला कुशन म्हणतो तर वैद्यकीय भाषेमध्ये कार्टिलेज किंवा मग कॉर्टिलेज हाडांना एकमेकांवरती घासा घास होण्यापासून वाचवतं आणि हालचाल सुलभ करतं पण वय वाढत गेलं किंवा मग शरीरामध्ये कम शरीर कमकुवत झालं की कॉर्टिलेज हळूहळू जिजू लागतं काही वेळ हा थर पूर्णपणे नाहीसा होतो मग हाडं थेट एकमेकांवरती आपटू लागतात आणि त्यामुळे गुडघे खांदे किंवा कोणत्याही सांध्यांमध्ये तीव्र वेदना सूज आणि त्रास सुरू होतो अनेकजण सांगतात की गुडघ्यात सुई टोचल्यासारखा त्रास होतोय खांदे दुखत आहेत आणि बोट सहज वाकत नाही आहे मोठी माणसं म्हणतात आता जिने चढवत नाहीत बोटं मोठीत घट्ट होत नाहीत आणि उठून चालू शकत नाही चालताना पायामध्ये भयंकर वेदना होतात हे सगळं स्पष्ट जाणवतं की त्यांच्या सांध्यांतील कॉर्टिलेज फार पातळ झालं आहे किंवा संपलेलं आहे आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे त्याची खासियत अशी आहे की तो शरीरामध्ये पुन्हा कॉर्टिलेज तयार होण्यास मदत करतो झिजलेल्या सांध्यांची स्थिती सुधारतो आणि हाडांना पुन्हा लवचिक व मजबूत बनवतो जसं मी आधीच म्हटलं आहे हे बनवण्यासाठी फक्त दोन गोष्टी लागतात पण कसं बनवायचं आणि कसं वापरायचं ही पायरी पायरीने समजून घेणं खूप महत्वाचं आहे म्हणून माझी सर्वांना नम्र विनंती आहे संपूर्ण माहिती लक्षपूर्वक ऐका पहा नीट समजून घ्या आणि आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच अंमलात आणून त्याचा नक्की फायदा घ्या त्याचबरोबर सर्वांना ही माहिती शेअर देखील करा सर्वप्रथम तुम्हाला एकदम स्वच्छ आणि पूर्णपणे कोरडी अशी काचेची बाटली घ्यायची आहे इथे सर्वात महत्वाची म्हणजे गोष्ट म्हणजे ती बाटली कोणत्याही परिस्थितीमध्ये प्लॅस्टिकची नसावी ती फक्त आणि फक्त काचेची बाटली असावी कारण जेव्हा आपण कोणतंही तेल विशेषतः देशी किंवा मग आयुर्वेदिक उपचारांमध्ये जे तेल वापरलं जातं ते तेल प्लास्टिकच्या बाटलीमध्ये ठेवू नये त्या जेव्हा तुम्ही असं ठेवता तेव्हा प्लास्टिकमधील रसायन हळूहळू तेलाची गुणवत्ता बिघडवत असतं आणि त्याचा परिणाम बराच कमी होतो जर तुमच्या घरी आधीच सरसोच्या मोह किंवा मोहरीचं तेल असेल तर ते वापरू शकता पण जर तुम्हाला या नुसक्याचा अधिक फायदा पाहिजे असेल आणि जलद परिणाम हवा असेल तर माझी तुम्हाला शिफारस आहे की तुम्ही सरसोच्या तेलाऐवजी तिळाचं तेल वापरा कारण तिळाचं तेल पूर्णपणे नैसर्गिक आणि बिना मिलावट असतं आणि प्राचीन काळापासून ते सर्व प्रकारच्या वेदना घालवण्यासाठी अतिशय प्रभावी उपाय म्हणून ओळखलं जातं आयुर्वेदामध्ये तिळाचं तेल सर्वात उत्तम आणि परिणामकारक औषध म्हटलं गेलं आहे इतकंच नाही तर धार्मिक आणि आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये देखील लिहिलं आहे की तेल हा शब्दच तीळ या शब्दातून उद्भवला आहे आणि बाकी सगळी तेल नंतर आली आहेत आयुर्वेदातील प्रसिद्ध ग्रंथ हृदयमध्ये सम स्पष्टपणे असं म्हटलं आहे की जो मनुष्य रोज आपल्या संपूर्ण शरीरावरती तिळाच्या तेलाने मालिश करेल हलक्या हाताने मालिश करतो तो आयुष्यभर गुडघ्यांच्या वेदना चांद्यांचा कडकपणा आणि शरीरातील कोणत्याही भागातील वेदनांपासून बचाव होतो त्याचा याच कारणामुळे मी तुम्हाला या खास देशी उपायासाठी तिळाचं तेल वापरण्याचा सल्ला देत आहे आता मंडळी हा संपूर्ण घरगुती उपाय आणि घरगुती देशी उपचार पूर्णपणे तयार करण्यासाठी आणखी एक अतिशय महत्वाची आणि परिणामकारक वस्तू लागते आणि ती म्हणजे कापूर कापूरचं नाव तुम्ही नक्कीच ऐकलं असेल आणि जवळपास प्रत्येक घरामध्ये ते पूजा करण्यासाठी आरती करण्यासाठी आणि धार्मिक विधींसाठी किंवा धार्मिक कार्यांसाठी वापरलं जातं कापूर पण कापूरचे उपयोग फक्त पूजेपर्यंत मर्यादित नाही आजकाल लोक ते श्वास घेण्यात त्रास होत असल्यास बंधनाक उघडण्यासाठी किंवा शरीरातील ऑक्सिजनची पातळी सुधारण्यासाठी सुद्धा याचा वापर करतात कप कापूडची खासियत म्हणजे तो आपल्या श्वास घेण्याची क्षमता झपाट्याने वाढवत असतो आणि फुफ्फुसांची कार्यक्षमता सुद्धा मजबूत करत असतो मात्र या खास देशी नुसक्यात आपण कापूडचा वापर फक्त आणि फक्त वेदना सूज आणि सांध्यांतील कडकपणा कमी करण्यासाठी करणार आहोत म्हणजे जिथे हाडांमध्ये त्रास होत आहे किंवा हालचालीमध्ये अडथळा येतो तिथे हा उपाय आराम देतो आता तुम्हाला काय करायचं आहे कापूरचे फक्त दोन छोटे तुकडे घ्या हे दोन्ही तुकडे तुम्ही ओळ मुसळामध्ये किंवा मग एखाद्या जड वस्तूखाली ते थे, खेचून घ्या बारीक कुटून घ्या म्हणजे त्याचा अगदी बारीक पावडर जी आहे पा पावडर स्वरूपामध्ये तुम्हाला हे चूर्ण बनवायचं आहे आणि कुठलाही मोठा तुकडा त्याच्यामध्ये शिल्लक राहू देऊ नका यानंतर तयार झालेली पावडर त्याच काचेच्या बाटलीमध्ये टाका ज्यात तुम्ही आधीपासून तिळाचं तेल भरून ठेवलेलं आहे कापुराचे चूर्ण तेलामध्ये मिसळल्यावरती बाटली नीट बंद करा आणि हलक्या हाताने ती सावकाशपणे हलवून घ्या जेणेकरून तेल आणि कापूर दोन्ही व्यवस्थितरित्या मिसळून एक संद मिश्रण किंवा एक यु यू, युनिक मिक्सचर जे आहे ते तयार होईल आता तयार झालेलं हे तेल किमान एक तास थेट सूर्यप्रकाशामध्ये ठेवणं थे अत्यावश्यक आहे जर उन्हाळ्याचा काळ असेल तर हा भाग खूप सोपा हो आहे कारण त्यावेळी सूर्यकिरण अत्यंत तीव्र आणि प्रभावी असतात पण जर हिवाळ्याच्या दिवसांमध्ये असेल हिवाळ्याचा काळ असेल किंवा मग आकाशामध्ये ढग दाटलेले असतील तर सूर्यप्रकाश कमी असेल तर थोडं अवघड जातं अशावेळी प्रयत्न करा की तेलाची बाटली ही त्या दिवशी उन्हामध्ये ठेवली पाहिजे जेव्हा ऊन आहे जेव्हा जे सूर्यप्रकाश तेजस्वी असेल आणि थेट तेलावरती पडेल एक तास सूर्यप्रकाशामध्ये ठेवल्यानंतर हे तेल पूर्णपणे तयार आणि परिणामकारक होणार आहे आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या तेलाचा वापर कधी आणि कशाप्रकारे करायचा आहे जेणेकरून त्याचा परिणाम सर्वात जास्त आणि उत्तम होईल या तेलाचा वापर करण्यासाठी सर्वात चांगला वेळ म्हणजे सकाळचा किंवा मग दिवसाच्या दिवसाचा प्रयत्न करा की संध्याकाळी सूर्यास्तानंतर किंवा मग रात्री झोपण्यापूर्वी हे तेल लावू नका कारण त्यावेळी याचा परिणाम तितका प्रभावी होत नाही जेव्हा तुम्ही ते हे तेल वापरणार असाल तर तेव्हा सर्वप्रथम आपल्या दोन्ही हातळ हातांवरती तेलाची पुरेशी मात्रा घ्या आणि हलक्या हाताने एकमेकांवरती हे चोळून घ्या तळहात गरम झाल्यानंतर ते तेल आपल्या त्या भागावरती लावा जिथे वेदना सूज किंवा मग कडकपणा आहे तुम्ही हे तेल गुडघ्यांवरती खांद्यांवरती कमरेवरती पाठीवरती किंवा मग कोणत्याही सांद्यांवरती आरामात लावू शकता लक्षात ठेवा ही मालिश हलक्या हातानेच करायची आहे जोर जोरात चोळायचं नाहीये किंवा मग दाबायचं नाहीये या तेलाचा परिणाम हळूहळू शरीराच्या आत खोलवर जातो आणि तिथून काम करायला सुरुवात करतो तो हे बनवायला जितकं सोपं आहे तितकंच याचा परिणाम दमदार आणि टिकाऊ असतो याचा परिणाम दीर्घकाळ टिकावा यासाठी हे तेल ठेवलेली बाटली दररोज किमान अर्धा तास तरी सूर्यप्रकाशामध्ये ठेवणं अत्यंत आवश्यक आहे अर्धा तास पूर्ण झाल्यावरती ही बाटली तुम्ही बाय सूर्यप्रकाशातून आतमध्ये आणू शकता ती बाटली पुन्हा घरामध्ये ठेवून द्यायची आहे जेव्हा हे तेल रोज सूर्यकिरणांमधून ऊर्जा घेतं तेव्हा त्यात सूर्यचिकित्सा थेरपी जी आहे त्याचा गुण येतो आणि ज्यामुळे या तेलाची औषधी शक्ती अधिक वाढत जाते आणि हे तेल शरीरामध्ये जाऊन अधिक वेगाने परिणाम दाखवतं आता जर तुम्हाला खरंच हवं असेल की तुमच्या शरीरातील जुने आजार अनेक वर्षांचे त्रासदायक वेदना कायमच्या नाहीशा व्हाव्यात तर तुम्हाला या उपचारासोबत काही छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टींचाही आ, विचार करायचा हे पालन करावं लागेल उदाहरणार्थ रात्री झोपण्यापूर्वी दही लस्सी किंवा मग कोणत्याही प्रकारचे आंबट पदार्थ खाणं शक्यतो टाळा तसेच राजमा तुरडाळ बटाटा फुलकोबी आणि पांढरा भात याचं सेवन शक्य तितकं कमी करा या गोष्टी शरीरातील वात तत्व वाढवत असतात जेव्हा शरीरामध्ये वात जास्त वाढतो तेव्हा सांध्यांमधील नैसर्गिक आर्द्रता मॉइश्चरायझर सुतं आणि धाडांमध्ये असलेली मऊ कॉर्टिलेज थेअर जी उष्ण उष्णासारखी काम करते ती कमजोर होऊन हळूहळू संपते म्हणूनच वात वाढवणाऱ्या गोष्टींपासून दूर राहणं किंवा त्यांचं सेवन न करणं किंवा केलं तरी ते मर्यादित करणं आवश्यक आहे त्याशिवाय काही सोपे घरगुती उपाय आहे ज्यांनी शरीरातील अतिरिक्त वात म्हणजेच हवा बाहेर टाकता येते त्यापैकी सर्वात प्रभावी उपाय म्हणजे मेथीदाणे तुम्हाला प्रत्येक रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा दाणे पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत आणि सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी हे मेथीदाणे भिजवलेलं पाणी जे आहे ते प्यायचं आहे आणि हे मेथीदाणे जे आहे ते नीट सावून खायचे आहेत हा हा उपाय शरीरातील अतिरिक्त वायू सू जडपणा कमी करण्यास मदत करतो आणि त्यामुळे सांध्यांचं सा आरोग्य दीर्घकाळ टिकून राहतं यासोबतच एक अतिशय सोपं पण प्रभावी फायदेशीरची योगासन म्हणजे पवनमुक्तासन जर तुम्ही हे आसन रोज एकदा किंवा दोनदा सहजतेने करत असाल तर शरीरातील अतिरिक्त हवा सहज बाहेर पडते पोट हलकं होतं आणि सांध्यांतील वेदना हळूहळू कमी होतात तर मंडळी या खास घरगुती उपायामध्ये आपण फक्त तीन गोष्टी वापरल्या आहेत एक तर तिळाचं तेल दुसरी गोष्ट म्हणजे दोन तीन दाणे कापूर आणि तिसरी गोष्ट म्हणजे मेथी दाणे जर तुम्ही या तिन्ही गोष्टींचा वापर अगदी सांगितल्याप्रमाणे आणि दररोज नियमितपणे केला तर तुम्ही तुमच्या शरीरातील सर्वात जुन्या आणि हट्टी वेदनांपासून सुद्धा स्वतःला सुदा मुक्त करून घेऊ शकता आणि आरोग्यदायी सक्रिय आणि वेदनारहित आयुष्यसुद्धा जगू शकता जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल उपयुक्त वाटला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून मी जेव्हा पण असे व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल आणि तुम्ही माझे बनवलेले व्हिडिओ सर्वात अगोदर बघू शकता धन्यवाद